सरकार हमसे डरती है, पुलिस आगे करती है, सरकार हमसे डरती है, पुलिस आगे करती है. या मशीनचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या सरकार मशीनचं करायचं काय? खाली डोकं वर Neelam Gorhe, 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 Neelam Gorhe.
हे देतो यार तुला मी. ए, ए, मागव ना थोडं. ए रोहन,
ठाकरे तुम आगे बढ़ो, बढ़ो.
अरे लाईव्ह चाललंय, मी कसं देणार मागे? मी एकटं कसं सगळं काढणार? ए, थोडस मागे. सगळ्याला काढतो, सगळ्याला गाडीला काढतो.
पुलिस आगे करती है, सरकार हमसे डरती है, पुलिस आगे करती है.
आलं का?
अरे नीलम गोऱ्हेचं करायचं काय? नीलम गोऱ्हेचं करायचं काय? Neelam Gorhe, Neelam Gorhe, Neelam Gorhe, Neelam Gorhe, Neelam Gorhe.
थांबलो इथं, ये की मागे.
बाजूला या ना, पुढं मागं पुढं कुठं थांब.
थांबलो इथं, ये ना मागे. सचिन ऐकत नाही बरं का हे.
ये या ना मागे, घरापाशी घ्या ना. इथं काय घेणार आहे?
ते चालत येतील ना.
गाड्या
चल ना मग.
मग चला हो, या पुढं.
हो ना, इकडे साईडला आउटपुट दिलेलं येडे कर तू दत्त्या.
दत्ता दत्ता,
मी तर थांबतो ना थोडस.
अरे ते चालत येणार आहे, तुला भेटेल दोन वरी.
मर्सडीचा टायर आहे, पंक्चर झालेला टायर आहे.
ओ, ह्या साईडला हे करा ना.
हा.
खतरनाक दत्ता आमची गँग.
मागे या, मागे या करून.
ए अरे माग या थोडस, माग घ्या.
मागे थोडस पोरं मागे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मर्सडी कुठं? मर्सडी झाली थांबा.
आहे आहे आहे.
अहो ते उलटी जाईल.
पुढं नाही जाणार, इथंच करणार आहेत.
रिमोटची आणायची ना.
हे अरे इथंच करणार आहेत, पुढं नाही जाणार. अरे इथंच करणार आहेत, पुढं नाही.
अरे वाईट घ्या ना जरा, दिसणार नाही गाडी.
पुढे येणार आहेत ना ते.
ती बॅटरी बघ ना हे.
अशी नाही, अशी नाही.
अरे साईडला ना.
ज्या पद्धतीने पोलीस
अरे नितीन सर, अरे
अरे विकी, तुम्ही आम्हाला घेऊ द्या ना शॉट.
ओ मिकी सर,
पुढे काय उपयोग आहे? शॉट तर आम्हाला घेऊ द्या राव.
अरे उठून दे रे. अरे मला हात कशाला येतो? अरे साईडला ये सगळे.
Neelam Gorhe, Neelam Gorhe, Neelam Gorhe, Neelam Gorhe,
या नीलम गोऱ्हेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
नीलम गोऱ्हेचं करायचं काय?
अहो काय करू शकतात आमच्यासारख्या सर्वसामान्यांची गळचेपीत करतात ते.
पोलीस
गळचेपीत करून आलेले आहेत.
पोलीस
लानत केला. त्यांच्याकडे ताकद आहे, ईडी सीबीआय सरकार त्यांच्याकडे. आमचं वाटोळं करतात ते. आम्ही थांबणार नाही, आम्ही लढू, लढणार शिवसैनिक आहे.
आता मागणी काय? मागणी काय?
इथंच बसणार आम्ही. ती बाई कुठे आहे ती?
मागणी काय? मागणी
काय करणार? सरकार पाडते, इथं पाडते आम्हाला.
मागणी काय? मागणी काय आता?
आमची मागणी एवढीच आहे, तिने माफी मागायची, नाक घासून नाक घासून तिने साहेबांची माफी मागायची.
पाहिजे. जाहीररित्या जाहीररित्या साहेबांची माफी मागितली
आणि जाय
खेळण्यातली मर्सिडीज आणली होती, तर खेळण्यातली मर्सिडीज भेट देणार का?
पाहिजे.
पाहिजे नाही
शिवाजी.
हा हा हा.
थांबा, त्यांना बोलू द्या. हा, बोला.
एवढे
खेळण्यातली मर्सिडीज तुम्ही तुमच्या शिवसैनिकांनी आणली होती, खेळण्यातली मर्सिडीज भेट देणार?
थांबे सागर.
नाही आणली असं नाही म्हणले असं बाई असली मर्सिडीज द्या आम्हाला. तुझ्याकडे तसली मर्सिडीज आहे ना, वीस वीस पंचवीस पंचवीस मर्सिडीज दिली. आता एकनाथ शिंदेना किती मर्सिडीज गाड्या दिल्या बाई तू? किती दिल्या? परत ती निवड झाली.
तिची ईडीची चौकशी लावली पाहिजे, ईडीची चौकशी.
हा, किती तुमच्या मर्सिडीज तुम्ही घेतलेल्या आहे? काय करताय तुम्ही आणि कशासाठी या गोष्टी करताय?
आता या नीलम गोऱ्हेचा पैसा कुठून आला? तिने आता आम्हाला दाखवावं. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी
येऊ द्या ना कुठे, आम्ही नाही घाबरत.
बाईचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
बाईचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
Neelam Gorhe, Neelam Gorhe, उद्धव साहेब आगे बढ़ो.
हाय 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 हाय, हम तुम्हारे साथ हैं,
आवाज कुणाचा?
शिवसेनेचा,
उद्धव साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ.
हलणार का? हलणार का?
अजिबात हलणार नाही. आम्हाला किती गळा गळा दाबा गृहमंत्री फडणवीस साहेब आमचा गळा दाबला तरी आम्ही इथून हलणार नाही, अजिबात हलणार नाही.
हलणार नाही का?
आता आम्ही इथंच थांबणार.
ज्या पद्धतीनं आमचा आवाज बंद करायचा प्रयत्न इथं केलेला आहे, ज्या पद्धतीने पोलिसांनी आम्हाला धक्काबुक्की केलेली आहे, त्या सगळ्यांचा आम्ही इथं निषेध करतो.
तुम्ही आमच्या महिलांची अडवणूक करताय, तुम्ही आमच्या
नीलम गोऱ्हेंचा सुद्धा आम्ही इथं निषेध करतो, कारण त्यांच्या सांगण्यावरनच पोलीस आम्हाला
काय?
फक्त आणि फक्त सत्तेचा
माग माफी मागितलीच पाहिजे त्या बाईनी. किती वाजता पाहिजे या गोष्टी ऐकून घे. खाली डोकं वर पाय, खाली डोकं वर पाय.
ये मागे ये पुढे माझ्या आधी आता. हे दादा मागे ना, मला पण
पोलीस काय करतात तुम्हाला? तुम्ही काय
कारण कारण आम्ही आम्ही नीलम गोऱ्हेंच्या घरावर गेलो म्हणून तुम्ही आम्हाला पकडताय, हे पूर्णपणे चुकीचं आहे.
गुन्हेगार नाही येते.
हात सोडा, हात सोडा, हात सोडा, हात सोडून बोला, हात सोडून बोला.
काय मागणी तुमची? मागणी काय? मागणी काय? पोलिसांनी
Neelam Gorhe यांनी माफी मागावी आणि जेवढ्या त्यांनी मर्सिडीज दिल्यात ना उद्धव साहेबांना, त्याच्या पावत्या ह्या पत्रकारांसमोर पत्रकार परिषद घेऊन
साहेबांची माफी मागावी.
पोलीस तुम्हाला पोलीस अडवतायत, पोलिसांनी ताब्यात.
दाखवाव्यात. पोलीस आम्हाला दडपणारच आहे, कारण हे सरकार आहे, हे सरकार दडपशाहीचं सरकार आहे.
आम्हाला एकच म्हणणं आहे,
हे सरकार सगळ्यांचा आवाज बंद करताय. या सरकारला न्याय द्यायचा नाहीये, फक्त अन्याय करायचा आहे.
गाडी का आणली तुम्ही? मर्सिडीज का आणली?
ही मर्सिडीज भेट द्यायची होती, का त्यांना भेट देण्यासाठी आणली होती.
ही खास आम्ही त्यांना भेट देण्यासाठी आणली. त्यांना सांगतायत ना,
आता ते जे म्हणतात ना मर्सिडीज, पण आज ते ज्या गाडीमध्ये फिरतायत ते पण आमच्या गटनेत्याने त्यांना गिफ्ट दिलेली गाडी आहे.
पोलीस पोलिसांना पुढे करून नीलमताई आम्हाला इथून हटवण्याचा प्रयत्न
ते स्वतःच्या खर्चाने फिरत नाहीत.
टायर
करतायत.
पण ते आता दिल्लीत
टायरवाले काकू काय म्हणतात?
पूर्णपणे चुकीचं आहे.
ताई ते इथं नाहीये.
टायरवाले काकू
हो, कारण त्यांचा टायर तर आम्ही पंक्चर केलेला आहे. ज्या मर्सडीच्या गोष्टी त्या करतायत ना आणि ज्या गाड्यांमधनं त्या फिरतायत ना, त्या गाड्या शिवसैनिकांनी दिलेल्या आहेत, हे त्यांनी विसरू नये.
शिवसैनिकांनी दिलेले आहेत. त्यांचा वाढदिवस असू द्या, काही असू द्या,
इतरांच्या बाबतीमध्ये असं
ताई, तुम्ही इतर आरोपी केले त्यांना.
गटनेता करण्यासाठी एका आमच्या कार्यकर्त्याला गटनेता करण्यासाठी सुद्धा त्यांनी गाडीची मागणी केली आणि हो, त्यांना वाढदिवस करण्यासाठी कार्यकर्त्यांनी घालून द्यायचा, गाडी दुसऱ्यांनी करायची.
आणि दिली त्यांना वाढदिवसाचा त्यांचा वाढदिवस असला ना, मांडा एकाने द्यायचा, लाईटी एकाने द्यायची, खाणं पिणं एकाने द्यायचं. या बाईची माहिती नाही.
तुम्ही वाढदिवस त्यांच्या नाही, तुम्ही त्यांच्या वाढदिवसाचा म्हणता काय आरोप केला?
ज्या नीलमताई दुसऱ्यांकडनं पैसे गोळा करतात, दुसऱ्यांना सांगतात की आमचा इव्हेंट करा, त्या सांगतात की उद्धव साहेबांना आम्हाला मर्सिडीज द्यावी लागते. हा किती मोठा गंभीर आरोप त्यांनी उद्धव साहेबांवरती केला.
नाही, तुम्ही आता त्यांच्या वाढदिवसाला काय केलं म्हणून सांगितलं?
त्यांनी त्या कायम कार्यकर्त्यांना भरीस घालतात, कार्यकर्त्यांकडनं सगळी कामं करून घेतात, त्यांच्या डोक्यावर ते खर्च मारतात. शिवसेनेचे कार्यकर्ता अतिशय कष्टाळू आणि गरीब असला तरी सुद्धा तो नीलमताईंचा शब्द पाळायचा. तर नीलमताई तेव्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये होत्या, परंतु त्यांनी साहेबांशी गद्दारी केली. फक्त स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी त्या शिंदे गटात गेल्या. मग शिंदे गटात गेलात ना तर आमच्या शुभेच्छा तुम्हाला, पण उद्धव साहेबांबद्दल बोललेला आम्ही खपवून घेणार नाही.
पण आम्ही आमचं आज पुणे शहरामध्ये महिला आघाडीमध्ये
नीलम Gorhe.
या गद्दार म्हशीचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
म्हशीचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
पोलीस आता तुम्हाला इथे घेऊन जातात, थांबवतायत, ते घरी नाहीयेत.
त्यावेळेस नाही, आम्ही शेवटपर्यंत प्रयत्न करणार आणि नीलम त्यांच्या घरात पोहोचण्याचा प्रयत्न करणार.
काय करायचं घरात पोहोचून? ते नाहीयेत घरी.
नसल्यामुळे काय झालं, त्यांना कळलं पाहिजे की शिवसैनिक घाबरत नाही कुणाला.
त्यांनी त्यांच्या
शिवसैनिक हो, गाडी त्या त्या पोलिसांची यंत्रणा वापरून आम्हाला घाबरायचा प्रयत्न शंभर टक्के याच्यानंतरही करणार, कारण त्यांच्याकडे तेवढा एकच मार्ग आहे आम्हाला गप्प करण्याचा.
नेहमी नाहीये, नेहमी प्रत्येक वेळेला हे पोलिसांचा वापर करतात.
परंतु आम्ही त्यांच्या कुठल्याही धमक्यांना, त्यांच्या कुठल्याही या कृत्यांना आम्ही घाबरत नाही, कारण आम्ही आमच्या रक्तात शिवसैनिक आहे. आमच्या सगळ्या श्वासामध्ये बाळासाहेब ठाकरेंचे विचार आहेत.
गाडी भेट देणार का तुम्ही?
आम्ही वाट बघतोय त्या जेव्हा येतील त्यांच्या घरामध्ये आम्ही गाडी फेकून मारणार आणि त्यांना दाखवणार ही घ्या मर्सिडीज तुम्हाला.
यापुढे तुम्ही आक्रमक राहणार जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत.
तोपर्यंत आमचं आंदोलन चालूच राहणार आहे.
प्रश्नच नाहीये. कुठल्या बेसवरती कुठल्या बेसवरती त्या म्हणाल्या की आम्ही मर्सिडीज एक एक आम्हाला द्यावी लागते, मग तुम्ही त्या पावत्या सादर करा.
मग तेव्हा तुम्हाला चांगलं वाटत होतं का?
आता काय करणार आहात तुम्ही? पोलीस हे पुढे जाणार आहेत काय?
तेव्हा तेव्हा मर्सिडीज देत होते तेव्हा तुम्हाला चांगलं वाटत होतं?
तेव्हा कोण लागत होता?
मध्ये तुम्ही किती काळ धन कमावला असेल?
Yes.
याचा हिशोब द्या.
काय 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 काय?
मर्सिडीजच्या मर्सिडीजच्या बदलीने तुम्ही पद घेतलं म्हणताय, त्या मर्सिडीजच्या बदलीमध्ये तुम्ही किती काळा धन कमावला असेल हे दाखवा आम्हाला.
हा, याचा- याची चौकशी ईडीने लावली पाहिजे, याची चौकशी सीबीआयने केली पाहिजे. जे ईडी सीडी आमच्या मागे लावता ना,
तुम्ही तुम्ही बरेच आरोप नीलमताईवर सुद्धा केलेत, बरेच आरोप नीलमताई.
आता त्याच्या अजून एक महत्वाचा एक आरोप असा आहे, ज्या वेळेला त्या आमच्या पक्षामध्ये होत्या तर मातोश्रीला कुणी आतमध्ये जायचं, कुणी साहेबांची भेट घ्यायची, बॅरिकेड कुणासाठी लावायचं, पक्षामध्ये प्रवेश कुणाचे घ्यायचे, कुणाचे नाही घ्यायचे, साहेबांपर्यंत कुणाला पोहोचू द्यायचं, कुणाला नाही पोहोचू द्यायचं, इथपर्यंत जर त्यांच्या हातामध्ये होतं तर तुम्ही विचार करा की त्यांनी आतापर्यंत किती कमवलं असणार आहे.
हा.
मग आता तिला काय झालं?
काही घेतल्याशिवाय काही घेतल्याशिवाय Neelam Gorhe आमच्या आम्हाला भेटीची वेळ येत नसायच्या.
काय काय काय?
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.